कोल्हापुरात आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे. तर आज आपण उजळाईवाडी या केंद्रामध्ये इथं आलो आहोत. तर तुम्ही इथं पाहत आहात की एक मोठ्या प्रमाणात एक सुव्यवस्थित असं हे केंद्र उभारण्यात आलं आहे. खाली रेड कार्पेट देखील घालण्यात आलं आहे आणि वर मंडप देखील घालण्यात आहे. प्रचंड तापमान असल्यामुळे ही व्यवस्था करण्यात आली असल्याचं दिसून येते. नागरिकांसाठी बसण्यासाठी चेअर देखील घालण्यात आले आहेत. तर आपण इथं जाणून घेणार का की मतदान करण्यासाठी आलाय, काय वाटतं?
छान वाटते, खूप छान वाटते.
मतदान केलं?
हो, केलं, मतदान केलं आणि असं फॅन पण लावलेला आहे, रेड कार्पेट आहे, भारी वाटते. वोटिंग केलं आताच. बाहेर किती ऊन आहे तरी वाटत नाही असं काय, असं ऊन असं झळा असं वाटत नाही. हां, छान.
तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटायला लागले. सगळी सोय करून दिलेली आहे मतदारांसाठी, त्यामुळे गर्दी पण आता वाढत आहे. पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे, फॅन आहे, वरती मंडप आहे, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही वाटत.
तर इथं तुम्ही पाहत आहात की वोटर्सना अजून अट्रॅक्शन करण्यासाठी इथं वोटर्स सेल्फी पॉईंट देखील लावण्यात आलं आहे. आणि ज्या दोन टप्प्यात मतदान पार पडलं तो टक्का बघता इथं मोठ्या प्रमाणात माणसांची गर्दी, नागरिकांची गर्दी दिसून ये. मतदानाचा टक्का नक्कीच वाढणार असल्याचं दिसून येते. काका, मतदान करण्यासाठी आलाय, काय सांगा?
होय होय होय.
काय सांगा?
मतदान करण्यासाठी आलंय की करणार.
ही व्यवस्था बघून काय वाटतंय?
छान वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं ही व्यवस्था वगैरे बघून?
चांगली केली आहे व्यवस्था. या टायमिंगला बरेच सुधारणा झाल्या गेल्या इलेक्शनपेक्षा पण. आणि उन्हाळ्याच्या आता हे अशा दिवसामध्ये अशा पद्धतीनं केलेली व्यवस्था, त्यामुळे मतदानाला लोकांचे पण आवर्जून हे व्हायला लागले आहेत, आता संख्या वाढत चालली आहे.
इथं अजून नागरिक येते, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय वाटतंय काका इथली व्यवस्था बघून?
छान वाटतं.
छान वाटतंय.
होय.
तुम्हाला काय वाटतं?
व्यवस्था चांगली केली, व्यवस्था चांगली केली.
व्यवस्था चांगली केली.
याआधी अशी काही व्यवस्था होती का?
याआधी कधीच नव्हती व्यवस्था, याआधी कधीच नव्हती अशी व्यवस्था आणि लोकांचा पण उत्साह आहे चांगला.
कधीच नव्हती अशी. प्रत्येक मतदानाला आणा त्यांनी सोय चांगली केल्या आणि व्यवस्था पण चांगल्या केल्या. कार्पेट टाकून व्यवस्थित म्हणजे उन्हापासून संरक्षण चांगलं केलं.
हा, होय, वर मंडप घातलेत, खाली रेड कार्पेट आहे, त्यामुळे उन्हाच्या झळा नाही पोचू शकणार इथं पण.
मंडप घातले, कार्पेट आहे, वय पोचू शकत, पाण्याची सोय आहे, बसण्याची व्यवस्था केली आहे, आणि काय पाहिजे?
पाण्याची सोय.
<laughs>
तर आज पण इथं आलो आहोत तर एक जणू एका मोठ्या समारंभामध्ये आल्यासारखं इथं एक जे वातावरण आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. आजी, मतदान करण्यासाठी आलाय, काय सांगाल? कशी व्यवस्था कशी वाटते इथली सगळी? चांगली.
चांगले.
मंडप घातलेत, खाली पायात रेड कार्पेट आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे, ऊन लागत नाही. चांगलं.
वय काय तुमचं?
70-75 असेल.
हा, तर या ठिकाणी त्यासोबत आहेत उजळाईवाडीचे सरपंच उत्तम आंबावडे. एकंदरीत तुम्ही ही जी व्यवस्था केली आहे, ही आयडिया कशी मिळाली आणि याची तयारी कशी झाली होती?
याची आयडिया सुरुवातीला काय झालं की आता एकंदरीत बघितलं तर ह्या वर्षी आपल्याला पावसाचं प्रमाण कमी झालं आहे आणि उन्हाचं प्रमाण फार वाढलेलं आहे आणि येणाऱ्या मतदारांना चांगली व्यवस्था व्हावी, उन्हापासून संरक्षण मिळावं, मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशातून ही संकल्पना पुढं आली आणि त्याच्यातून मग ते काय काय त्याला करावं लागेल त्याच्या अनुषंगानं त्याला भव्य असा मांडव घालण्यात आला, त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था करण्यात आली, आसन व्यवस्था करण्यात आली आणि फॅनची सुद्धा व्यवस्था आली की जेणेकरून आलेल्या मतदाराला इथं वातावरण जे आहे ते उन्हापासून संरक्षण मिळावं या उद्देशानं ही संकल्पना राबवण्यात आली.
नागरिकांचा प्रतिसाद कसा वाटतो याबद्दल?
निश्चितपणे नागरिकांचा मागच्यापेक्षा यावेळेला प्रतिसाद चांगला आहे. लोक स्वतःहून उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर येत आहेत.
यामध्ये नागरिकांचं काही योगदान आहे काय?
नाही, याच्यामध्ये संपूर्ण ग्रामपंचायतीची ही संकल्पना आहे. सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांच्या या संकल्पनेतून ही संकल्पना राबवण्यात आली.